कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळ आणि Compound Livestock Feed Manufacturers Association of India Mumbai क्लाफमा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शाश्वत दुग्ध व्यवसाय आणि नवनिर्मित तंत्रज्ञान या विषयावरील एक दिवसीय परिसंवाद कार्यशाळा रेसिडेन्सी क्लब, कोल्हापूर इथे संपन्न झाली. या कार्यशाळेचे उद्घाटन गोकुळचे उपस्थित संचालक, कार्यकारी संचालक, संघाचे अधिकारी, क्लाफमा ऑफ इंडियाचे चेअरमन दिव्या कुमार गुलाटी यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाले. यावेळी मार्गदर्शन करताना गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की दुग्ध व्यवसाय अधिक सक्षम करण्यासाठी दुग्ध व्यवसायातील आव्हाने बहुआयामी दृष्टिकोनाच्या मार्गाने हाताळून दूध उत्पादन वाढ आणि जनावरांचे प्रजनन यासाठी संतुलित आहाराची उपलब्धता सुनिश्चित करून शाश्वत दुग्ध व्यवसायासाठी नवनिर्मित तंत्रज्ञान आत्मसात करण्याची गरज आहे. या परिसंवाद कार्यशाळेमुळे दुग्ध व्यवसायातील नवीन तंत्रज्ञान, प्रक्रिया आणि व्यवस्थापनाच्या पद्धतीची माहिती मिळाली. या माहितीचा उपयोग दूध उत्पादकांच्या उन्नतीसाठी होईल, असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी क्लाफमा ऑफ इंडियाचे चेअरमन दिव्या कुमार गुलाटी यांनी Compound Feed Manufacturers Association क्लाफमा of India या संस्थेची माहिती देताना सांगितलं की क्लाफमा ही पशुखाद्य निर्मिती करणाऱ्या कारखान्यांची देशपातळीवरील संस्था असून जनावरांच्या संतुलित आहाराबाबत जनजागृतीसाठी असे परिसंवाद देशभर आयोजित करते. यावेळी आयुर्वेदिक औषधोपचार, ताणतणाव व्यवस्थापन आणि टी एम आरचे फायदे, पंजाबमधील प्रगत दुग्ध व्यवसायाची यशोगाथा, म्हैस संगोपन, पशुपोषण आहार व्यवस्थापन, छोटे दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी सायलेज निर्मिती आणि वापर या विषयावर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. परिसंवादाच्या शेवटच्या चर्चासत्रात उपस्थित दूध उत्पादकांनी मांडलेल्या दुग्ध व्यवसायातील समस्यांवर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यशाळेमध्ये दुग्ध व्यवसायामध्ये काम करणारे तज्ज्ञ डॉक्टर, अधिकारी, दूध उत्पादक, महिला या चर्चासत्रामध्ये सहभागी झाले होते. या प्रसंगी संघाचे संचालक नवीद मुश्रीफ, अजित नरके, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले यांनी मनोगते व्यक्त केली. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत क्लाफमा ऑफ इंडियाचे माजी चेअरमन एस व्ही भावे यांनी केलं. तर या परिसंवाद कार्यशाळेच्या प्रायोजक आणि तज्ज्ञ वक्ते यांना गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. तर आभार डॉक्टर सैकत साहा यांनी मानले.